नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 24-25 फेब्रुवारीला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. ज्याला कोणाला कोर्सला इंटरेस्ट असेल त्यांनी 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आज मार्केटमध्ये खूपच गोंधळ होता. सकाळी फेडच्या मीटिंगचा रिझल्ट आला. त्यांनी इंटरेस्ट रेट वाढवले नाही, पण मार्चपर्यंत कमीही करणार नाही आणि पुढे डेटा पाहू, डेटामध्ये जशी सुधारणा दिसेल त्याप्रमाणे रेट कटवर विचार केला जाईल असं सांगितलं. त्यामुळे सुरुवातीला रेडमध्ये किंवा मंदीमध्ये मार्केट उघडलं. मग विक्रीचे आकडे हळूहळू येऊ लागले. विक्रीच्या आकड्यांना मार्केट रिॲक्ट करू लागलं आणि मग 11 वाजल्यापासून बजेट सुरू झालं तर त्याप्रमाणे मार्केट रिॲक्ट करू लागलं. हे बजेट खरं तर व्होट ऑन अकाउंट बजेट होतं, म्हणजे एक मे महिन्यापर्यंत तात्पुरतं बजेट म्हणूया आपण. आणि मे महिन्यात जे सरकार निवडून येईल त्या सरकारचे अर्थमंत्री बजेट देतात, ते पूर्ण बजेट असतं. नेहमी निवडणुकीच्या काळात असंच व्होट ऑन अकाउंट बजेट येतं. तर हे जे बजेट आहे आत्ता ते प्राईम मिनिस्टरनी सांगितलंच, एक व्होट ऑन अकाउंट बजेट आहे, पण हे बजेट दिशादर्शक आहे. म्हणून पुढच्या 10 वर्षांची दिशा या बजेटमध्ये दिली आहे आणि सामाजिक न्याय राखण्याच्या दृष्टीने हे बजेट आहे. या बजेटमध्ये सुरुवातीला जी गोष्ट सांगितली ती म्हणजे फिस्कल डेफिसिट. फिस्कल डेफिसिट म्हणजे आर्थिक तूट. तर ही तूट किती, तर 5.1% एवढी तूट 2025साठी आणि 2026साठी फिस्कल डेफिसिट 4.5%. सरकारचं बॉरोईंग 14.13 लाख कोटी एवढं राहील असं सांगितलं. सगळ्यांना वाटलं होतं की निवडणुकीचं वर्ष आहे त्यामुळे फिस्कल डेफिसिट वाढेल आणि फिस्कल प्रुडन्स राखला जाणार नाही, पण तसं काही दिसलं नाही. याचा परिणाम असा झाला की बॉन्ड यील्ड कमी झाले. हे 100 बेस पॉईंट एवढे बॉन्ड यील्ड कमी झाले, म्हणजे 2019 च्या नंतर आत्ता हे एवढे बॉन्ड यील्ड कमी झालेत. बॉन्ड यील्ड कमी झालेत याचाच अर्थ बॉन्डची किंमत वाढली, म्हणजे गुंतवणूक वाढली. बॉन्डमध्ये कोणाची गुंतवणूक असते तर सरकारी बँकांची असते आणि विमा कंपन्या बॉन्डमध्ये, सरकारी बॉन्डमध्ये गुंतवणूक करतात, गव्हर्मेंट ट्रेजरी बॉन्ड्समध्ये. त्यामुळे त्यांच्या गुंतवणुकीची रक्कम वाढली आणि ही रक्कम वाढली असल्यामुळे आज सरकारी बँकांचे शेअर आणि विमा कंपन्यांचे शेअर तेजीत होते. त्याचबरोबर आज सरकारने बजेटमध्ये ज्या गोष्टी जाहीर केल्या त्याच्यामध्ये 3 नवीन रेल्वे कॉरिडॉर काढणार असं सांगितलं. टुरिझमच्या विकासासाठी राज्यांना long term interest free loan दिलं जाणार आहे. त्यामुळे आज tourism finance corporation, Indigo, IRCTC अशा शेअरमध्ये तेजी होती. 1 कोटी सोलार पॅनल्स लावणार, मग त्याचे जे युजर्स असतील त्यांना 300 युनिट वीज मोफत मिळेल असं सांगण्यात आलं. त्यामुळे इरिडा, पॉवर ग्रीड असे जे एनर्जीच्या संदर्भातले शेअर होते ते तेजीत होते. प्रधानमंत्री आवास योजनामध्ये 70% घरं महिलांना मिळतील असं सांगण्यात आलं. 9 ते 14 वर्षाच्या मुलींचं सर्व्हायकल कॅन्सरसाठी लसीकरण केलं जाईल. नॅनो DAPचा एक सगळ्या झोनसाठी वापर केला जाईल. मध्यम वर्गासाठी घरांची नवीन योजना आखली गेली. 1361 मार्केट्सना ई नाम खाली जोडलं जाणार आहे. 5 इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क लावणार आहे. म्हणून आज अवंती फीड्स या शेअरमध्ये तेजी होती. फिशरीज स्कीममध्ये 1 लाख कोटीचं निर्यातीचं टार्गेट ठेवलं आहे. PM आवास योजनाखाली सरकार घरं बांधणार आहे. 2 कोटी घरं बनवली जाणार आहेत. त्यामुळे आज हाऊसिंग फायनान्सवाले शेअर जे होते ते तेजीत होते. आत्ता 10 वर्षात एकूण विमानतळांची संख्या 149 होईल असं सांगण्यात आलं.
वंदे भारतसाठी 40,000 बोग्या अपग्रेड केल्या जातील. उडान स्कीममध्ये 517 नवीन रूट किंवा नवीन मार्ग सुरू केले जातील. 2030पर्यंत कोल गॅसिफिकेशनची क्षमता 10 कोटी मेट्रिक टन, 10 कोटी मिलियन मेट्रिक टन एवढी केली जाईल. त्यामुळे अमोनियाची आयात कमी होण्याची शक्यता आहे. टुरिझम सेक्टरला इंटरेस्ट फ्री लोन दिलं जाईल. टुरिझम डेव्हलपमेंट पार्क सुरू केले जाते. FDIचा इन्फ्लो म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही 59,600 कोटी एवढी असेल आणि टॅक्सेशनमध्ये कोणताही बदल केला नाही. मार्च 2025पर्यंत सॉव्हरिन फंडांना करामध्ये मिळणारी सवलत वाढवली. शहरी भागामध्ये चाळीत किंवा झोपड्यात राहणाऱ्या लोकांना कमी दराने लोन दिलं जाईल असं सांगण्यात आलं. त्यामुळे या संदर्भातले जे काही काही शेअर होते ते शेअर आज तेजीत होते. टायटनचा रिझल्ट आला. असं बघता रिझल्ट चांगला होता, पण मार्केटला रिझल्ट पटला नाही, कारण मार्केटची अपेक्षा जास्त होती म्हणून शेअर पडला. SML Isuzu याच्यामध्ये कार्गोच्या विभागामध्ये 39% विक्री वाढली, पॅसेंजर व्हेकलची 93% विक्री वाढली, शेअर तेजीत होता. लाल पाथ लॅब यांचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. रेमंड्सचा रिझल्ट चांगला आला, त्यांचं रेमंड रियालिटीमधून चांगलं उत्पन्न वाढलं, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं, शेअर तेजीत होता. ॲथरचा रिझल्ट चांगला आला नाही, शेअर मंदीत गेला. ओरिएंट इलेक्ट्रिकनी 75 पैसे डिव्हिडंड दिला, पण प्रॉफिट कमी झाला, रेव्हेन्यू वाढलं. TD पॉवरचा रिझल्ट चांगला आला. व्ही गार्डचा रिझल्ट चांगला आला, तर सुमिटोमो केमिकलचा रिझल्ट मात्र खराब आला.
मारुतीची विक्री 1.99 लाख युनिट एवढी झाली. पूर्वी ही विक्री 1.72 लाख युनिट होती. घरेलू विक्री 13% वाढली. निर्यात 37.5% वाढली. पॅसेंजर व्हेकलची विक्री 13.2% वाढली. इलेक्ट्रिक व्हेकलची सुद्धा विक्री वाढली. त्यामुळे आज मारुतीचा शेअर चांगलाच तेजीत होता. आज मारुतीचा शेअर तेजीत राहिला नसता तर आपल्याला मार्केट पुष्कळ मंदीत पाहायला मिळालं असतं. प्राज इंडस्ट्रीचं प्रॉफिट वाढलं, मार्जिन वाढलं, पण रेव्हेन्यू मात्र कमी झाला. टुरिझमला उत्तेजन दिलं म्हणून tourism finance corporation, Mahindra holidays, IRCTC सारखे शेअर तेजीत होते. एनर्जी, मिनरल, सिमेंट या सगळ्यासाठी 3 नवीन कॉरिडॉर बनवणार आहेत. त्याचा फायदा Polycab, KEI, UltraTech cement, Coromandel international या सगळ्यांना होईल. जी घरं बनवणार त्याचा फायदा पूर्वांकारा, ब्रिगेड, कोलते पाटील या सगळ्यांना होईल. EV charging infra याचा फायदा JBM auto, green tech, Olectra green tech यांना होईल. आणि जी फर्टिलायझर सबसिडी दिली जाणार आहे त्याचा फायदा RCF, NFL, fact, UPL, Chambal यांना होईल. जे महिलांसाठी कर्ज दिलं जाणार आहे, कमी व्याजाच्या दरात कर्ज दिलं जाणार आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, त्याचा फायदा Spandana Sphoorty, Utkarsh small finance bank, credit access Grameen, LIC housing, Aavas financial अशा सगळ्या लोकांना याचा फायदा होईल. इंडिया सिमेंट याचं फायद्यातून तोट्यात गेली, रिझल्ट खराब लागला. त्याविरुद्ध प्रिझम जॉन्सन मात्र तोट्यातून फायद्यात आली, रिझल्ट चांगला लागला. अडाणी पोर्टचा रिझल्ट चांगला आला. अडाणी एंटरप्राइजेसचा रिझल्ट सुंदर आला. ट्यूब इन्व्हेस्टमेंटचा रिझल्टही चांगला आला. टाटा मोटर्सची इलेक्ट्रिक व्हेकलची विक्री वाढली, पॅसेंजर व्हेकलची विक्री वाढली.
आणि त्याचप्रमाणे डोमेस्टिक विक्रीसुद्धा टाटा मोटर्सची वाढली. L&Tला मोबिलिटी टेक मार्व्हेलिकडून एक ऑर्डर मिळाली. महिंद्रा अँड महिंद्राची सुद्धा विक्री वाढली, पण ट्रॅक्टर विक्री मात्र त्यांची कमी झाली. इंडस टॉवरमध्ये मोठी आज ब्लॉक डील झालं. स्टील स्ट्रिप्स यांची विक्री वाढली. इंडिया सिमेंटच्या चेन्नई ऑफिसमध्ये ईडीने छापे टाकले. फेमाच्या नियमा म्हणजेच फॉरेन एक्सचेंजच्या नियमामध्ये काही चूकभूल झाली आहे म्हणून. भारताचा PMI 56.5 एवढा होता, पूर्वी तो 54.9 एवढा होता. अरविंदो फार्माच्या सुद्धा युनिट 4ची तपासणी 23 जानेवारीपासून सुरू आहे. अडाणी एंटरप्राइजेसचा रिझल्ट चांगला आला. कोल इंडियाचं उत्पादन 9.1% वाढलं, ते 7.84 टन झालं. AB कॅपिटलचं प्रॉफिट कमी झालं. अतुल ऑटोची विक्री 4.90% वाढली. अशोक लेलँडची विक्री कमी झाली. GMM फाउडलरचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. अशा पद्धतीने आज पुष्कळ गोष्टी मार्केटमध्ये घडल्या. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे जे काही घडलं ते ब्लॉगमध्ये वाचू शकता, कारण बऱ्याच कंपन्यांचे विक्रीचे आकडे त्याबरोबर आज, कारण लोकांच्या पूर्वीच्या पोझिशन्स असतात, त्या पोझिशन लोकांना टॅली करायचे असतात, ॲडजस्ट करायचे असतात. तर जो काही मार्केटवर परिणाम होईल तो आपल्याला उद्याच्या मार्केटवर शांतपणे बघता येईल. तरीसुद्धा जे बजेट आलं आहे त्या दृष्टीने ज्या शेअरवर परिणाम होईल ते मी सांगितलेत. सरकारी कंपन्या आणि सरकारी बँका आणि सरकारी विमा कंपन्या आणि मायक्रो फायनान्स किंवा स्मॉल फायनान्स बँक यांना सगळ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. तरी पण आपण उद्या काय होतं आहे ते पाहूया. नमस्ते.